बऱ्याच वेळा खव्याचे गुलाबजाम करत असताना आतमध्ये छोटीशी गिठोळी राहते किंवा मग ते अगदी मऊ रसरशीत होत नाही, पण हा गुलाबजाम बघा, यामध्ये अगदी छोटीसुद्धा गिठोळी नाही आहे आणि आतपर्यंत मस्त असा पाक मुरलेला आहे. याचं एक मेन महत्त्वाचं कारण म्हणजे यामध्ये आपण खव्याचं आणि मैद्याचं जे प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे. तुम्ही देखील हे प्रमाण एकदा नक्की वापरून बघा, तुमचे पण अगदी मस्त असे रसरशीत गुलाबजाम तयार होतात. दिसायला जेवढे सुंदर दिसतात तेवढेच चवीला हे अप्रतिम लागतात. एकदा तुम्ही या पद्धतीने हे गुलाबजाम नक्की करून बघा, म्हणजेच अजिबात ते करायला बिघडणार नाही आणि पटकन सुद्धा होतील. चला तर सुरुवात करूयात. खव्याचे गुलाबजाम करण्यासाठी इथे एक मोठी कढई घेतलेली आहे. आता यासाठी आपण सगळ्यात अगोदर पाक तयार करून घेऊयात. पाक तयार करण्यासाठी अडीचशे एम एलच्या कपाने इथे मी तीन कप पाणी घेते. आपण अर्धा किलो प्रमाणात खव्याचे गुलाबजाम करणार आहोत, त्यासाठी हे योग्य प्रमाण आहे. आता त्याच कपाने दोन कप इथे साखर मोजून घेते. हे जे प्रमाण आहे ते तुम्ही अगदी बरोबर वापरायचे, म्हणजे आपले जे गुलाबजाम आहेत ते अजिबात खराब होत नाही. आता इकडे अगदी कमी गॅसवर आपला पाक छान होतोय तोपर्यंतच इकडे यामध्ये अशा हिरवी जी विलायची असते त्या फोडून चार ते पाच घालायच्या. यानंतर चिमूटभर केशर घालायचं, म्हणजेच आपला जो पाक आहे त्याला रंग अगदी छान येतो. केसर जर तुमच्याकडे असेल तरच घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण केसरमुळे रंग तर येतोच आणि चवसुद्धा अगदी छान वाढते. आता इथे जो पाक आहे त्याला आपण थोडंसं छान हलवून घेऊयात, म्हणजेच खाली अजिबात चिटकणार नाही आणि गॅसची फ्लेम कमी करून अगदी छान असा आपला पाक इकडे होतोय तोपर्यंत इकडे खवा जो आहे तो आपण अर्धा किलो ह्या वजनी प्रमाणात घेतलेला आहे. तो एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि यामध्ये अजिबात गिठोळ्या नाहीत, त्यामुळे लगेच यामध्ये मैदा घालून घ्यायचा. गिठोळ्या जर असतील तर अगोदर खवा हा अगदी मऊसूत करून घ्यायचा. आता हा जो मैदा आहे याचे प्रमाण तुमच्या खव्याचे जितक्या पाण्याचे प्रमाण आहे, म्हणजे जास्त जर खवा पातळ असेल तर मैदा हा थोडासा जास्त लागतो, किंवा मग तुम्ही जे खवा घेता त्यामध्ये जर खाण्याचा सोडा जास्त प्रमाणात असेल, दूध आटवताना त्या दुधामध्ये घातलेला, तर खवा हा थोडासा जास्त सॉरी मैदा हा थोडासा जास्त लागतो. आता इथे एकशे वीस ग्राम मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडा थोडा टाकून यामध्ये मैदा घातला. जवळपास एकशे दहा ग्राम मैदा या खव्यामध्ये वसलेला आहे, म्हणजे आपला जो खवा आहे तो अगदी प्युअर खवा आहे. आता या खव्याचं आणि मैद्याचं अगदी छान असं मस्त पीठ छान तयार करून घेतल्यानंतर त्याचे छोटे छोटे असे बॉल करून घ्यायचे. आता जे आपला गुलाबजाम आहे तुम्हाला कोणत्या आकारामध्ये किंवा मग किती मोठ्या प्रमाणात पाहिजेत हे तुमच्यावर अवलंबून आहे. अगदी मध्यम आकाराच्या छोटा जे लिंबू असतं त्या आकाराचे इथे छान मस्त गुलाबजाम मी हातावर करून घेते. आता यानंतर इकडे एका कढईमध्ये तूप गरम होण्यासाठी ठेवायचं आणि अगदी कमी फ्लेमवर आपल्याला हे गुलाबजाम छान तळून घ्यायचे. आता खव्याचे गुलाबजाम असल्यामुळे याला अगदी पटकन छान कलर येतो, पण आतमध्ये अगदी पटकन करपणार नाही, आपण याची काळजी घ्यायची आणि गॅसची फ्लेम कमी करूनच आपण हे गुलाबजाम तळायचे.
मस्त असा छान रंगसुद्धा आलेला आहे आणि याचा वाससुद्धा अगदी छान असा घरभर पसरलेला आहे. इथे दाखवल्याप्रमाणे असा जर रंग आला तर असं समजायचं आतपर्यंत आपले छान गुलाबजाम मस्त असे तळलेले आहेत. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे खव्याचे जे गुलाबजाम असतात वरतून तुम्हाला अगदी करपल्यासारखे जरी दिसत असतील तरीही ते आतपर्यंत तळत असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा रंग जो आहे तो अगदी काळपट होतो, म्हणजेच आपले जे गुलाबजाम आहे अगदी परफेक्ट बनतात. इथे बघा एकही गुलाबजाम आपला फुटलेला नाही आहे, एकदम छान असे गुलाबजामुन आपले तयार झालेले आहे. इकडे चाचणीसुद्धा अगदी छान तयार झालेली आहे. एक एक करून सगळे गुलाबजाम इथे करून आणि तळून घेतलेले आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मी अगदी कमी केलेली आहे आणि अगदी आपल्याला घट्टही चाचणी नको आहे, फक्त चिपचिपी अशी चाचणी तयार हवी आहे. आता मस्त अशी चाचणी तयार झालेली आहे आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. आता गॅस बंद केल्यानंतर आपले जे गुलाबजाम आहेत ते सुद्धा सगळे इथे तयार झालेले आहेत. बघा मस्त चाचणीला सुद्धा रंग खूप छान आलेला आहे. आता हे जे गुलाबजाम आहेत ते जास्त गरम नाही आहेत पण अगदी कोमट असे आहेत. आता गरम चाचणीमध्ये हे गुलाबजाम घालायचे म्हणजेच अगदी पटकन ते चाचणी शोधून शोषून घेतात आणि आतपर्यंत ती चाचणी गेल्यामुळे आपले जे गुलाबजाम आहेत ते मस्त मऊसूत होतात. आता गुलाबजाम आणि चाचणी दोन्ही जर गरम असेल तर गुलाबजाम पटकन अगदी जास्त असे मऊ होतात आणि मग थोडासा गिळगिळीतपणा त्याला येतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, एकतर चाचणी गरम पाहिजे किंवा गुलाबजाम गरम पाहिजे. मस्त आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि अगदी चार ते पाच तासानंतर हे आपण गुलाबजाम बघू शकता किती छान तयार झालेले आहेत. इथे बघा मस्त हे रात्री केलेले गुलाबजाम होते. आता सकाळी आपले गुलाबजाम मी रात्रभर तसेच ठेवल्यामुळे अगदी छान तयार झालेले आहेत. आणखी एकदा दाखवते बघा मस्त असा आतपर्यंत छान पाक मुरलेला आहे आणि आपले रसरशीत गुलाबजाम तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.